या संपूर्ण डिसेंबर महिन्यात म्हणजे येणारे 3 आठवडे कापसाचे बाजारभाव कसे राहतील, ते हमीभावापर्यंत जातील की हमीभावापेक्षा कमी मिळतील की त्यापेक्षा जास्त जातील, याचं सविस्तर विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. साधारण 2 दिवसांपूर्वी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते आणि कृषी अर्थतज्ज्ञ श्री विजय जावंधिया यांच्या मुलाखतीमधनं कापसाच्या संदर्भातले जे काही प्रश्न होते ते बऱ्यापैकी तुम्हाला क्लिअर झाले असतील असं मला वाटतं. अनेकांनी जर मुलाखत अर्धवट बघितली असेल तर ते पूर्ण पहा असं मी आवाहन करेन. आणि आज आपण आपल्या मुख्य विषयाकडे जाऊया. नमस्कार, ॲग्रो शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुढे जाण्यापूर्वी आपण या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि ते व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही, ती माहिती मिस होणार नाही. आज आपण हा व्हिडिओ 2 भागामध्ये करणार आहोत. पहिला भाग आहे संपूर्ण देशामध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात म्हणजे साधारण शनिवारी संपलेल्या किंवा रविवारी संपलेल्या आठवड्यामध्ये कपाशीचे बाजारभाव सरासरी काय राहिले, म्हणजे मग ते कुठल्या राज्यात किती आहे, महाराष्ट्रात किती, याचा तुम्हाला एक अंदाज यावा हा त्याच्यातला उद्देश आहे. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, अतिशय महत्त्वाचा भाग आहे, ते म्हणजे संपूर्ण डिसेंबरमध्ये कपाशीचे संभाव्य बाजारभाव काय असतील. या विश्लेषणासाठी आपण जो आधार घेतला आहे किंवा जी मदत घेतली आहे ती कृषी विभागाच्या स्मार्ट प्रकल्पाच्या बाजार माहिती विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन कक्षाच्या अधिकाऱ्यांची, तज्ज्ञाची. ठीक आहे, आपण आता मुख्य भाग जो आहे, माझ्याकडची जी काही आकडेवारी ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. 1 ते 8 डिसेंबर 2025, आता 8 डिसेंबर उद्या 1 ते 7 पर्यंतचे हे बाजारभाव आहेत. मागच्या महिन्यात, मागच्या आठवड्यात होते 24 ते 30 नोव्हेंबर, याच्या तुलनेत काय फरक पडला कपाशीच्या दरामध्ये ते आपण बघूया. आंध्र प्रदेशमध्ये साधारण 1 टक्क्यांची 0.1 टक्क्यांची घट आहे, म्हणजे वाढ घट फार नाही आहे. 7211वरनं 7207वर प्रति क्विंटल कांदे कपाशीचे बाजारभाव आले, माफ करा. गुजरातमध्ये 6886 दर आहेत, इथे मात्र 2 टक्क्यांची वाढ झालेली दिसते. हरियाणामध्ये 7060 दर आहेत, इथे 1 टक्क्यांची वाढ आहे. कर्नाटकमध्ये 7200 आहेत, इथे पण साधारण 1.5 टक्क्यांची वाढ आहे. मध्य प्रदेशमध्ये 6900 आहेत, इथे 0.2 टक्क्यांची वाढ आहे किंवा पाव टक्क्यांची वाढ आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण 1 टक्क्यांची वाढ नोंदवली गेली आहे, 7460 असे दर आहेत या आठवड्यामध्ये. ओरिसामध्ये 6969 आहे, इथे तब्बल 11 टक्क्यांची वाढ आहे, पण MSP पेक्षा खाली आहे. राजस्थानमध्ये 6063 आहे, इथे 0.4 टक्क्यांची वाढ आहे. आणि तेलंगणामध्ये 7712 आहे, इथे 1.2 टक्क्यांची किंवा 1.25 टक्क्यांची वाढ आहे. संपूर्ण भारतात मागच्या आठवड्यामध्ये कपाशीचे जे दर होते 7054 सरासरी, आणि आत्ता जे दर आहे या आठवड्याचे 7180 हे बऱ्यापैकी वाढलेले दिसत आहेत. थोडक्यात हा आठवडा अगदी थोडीशी हालचाल झाली कापसाच्या दरामध्ये आणि थोडीशी त्याच्यामध्ये वाढ होताना दिसते. आता जो अहवाल आहे त्याच्यावरनं कापसाचे संभाव्य बाजारभाव कसे आहेत ते बघूया. तत्पूर्वी आयात निर्यातीची काय स्थिती आहे, जागतिक बाजारात काय स्थिती ते आपण समजून घेऊया. कापूस हे भारतातलं सर्वात महत्त्वाचं व्यावसायिक पीक आहे, ज्याला व्हाईट गोल्ड म्हणून ओळखलं जातं. आणि जागतिक स्तरावरचा विचार केला तर चीन आणि अमेरिकेनंतर भारत हा कापूस उत्पादन करणारा देश आहे आणि संपूर्ण जगात आपला जो कापसाचा वाटा आहे तो 25% आहे. ही माहिती तुम्ही जपून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला ही कामाला येईल. जेव्हा तुम्ही स्वतःचं विश्लेषण कराल किंवा बाजारभावांचा अंदाज घ्याल तेव्हा तुम्हाला या सगळ्या माहितीचा उपयोग होईल. ॲग्रो शिवार न्यूजचा किंवा ॲग्रो शिवारचे जे वेगवेगळे चॅनल आहेत त्यांचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना माहिती संपन्न करावं आणि एक काळ असा येईल की शेतकऱ्यांनी स्वतःच आपले अंदाज याच्यावरनं लावता येईल किंवा त्याला त्याची कल्पना यावी. ठीक आहे. आता जगातलं कापूस उत्पादन कसं आहे ते आपण बघूया. 2024-25मध्ये त्याचा जो अंदाज दिला आहे तो 1202 असा दिला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत हे घटलेलं आहे. मागच्या वर्षी होते 1429, त्याच्या आधी होतं 1441 आणि त्याच्या आधी होतं 1522. म्हणजे 21-22 पासून तर आता हे 24-25 पर्यंत हे घटत घटत आलं. हे 170 किलोग्रॅमच्या 1 लक्ष गाठींचं हे परिमाण आहे. म्हणजे हे किती लाख गाठी आहेत त्याच्यामध्ये किती लाख गाठी उत्पादन होणार आहे तर 1202, तर त्याचं हे परिमाण आहे. हे क्विंटल किंवा टनामध्ये नाही आहे आणि एक गाठ असते साधारण 170 किलोग्रॅमची. ठीक आहे. आता भारताची आयात निर्यातीची काय परिस्थिती ते बघूया. 2023-24मध्ये जी कापसाची आयात होती ती 4700 आहे आणि निर्यात होती 2040. आता 2021मध्ये जी आयात होती 6089, म्हणजे आपण 6189, 6190 धरूया. 22मध्ये जी आयात होती ती 5200, 23-24, 22-23मध्ये, माफ करा, 21-22मध्ये होते 5200, 22-23मध्ये होती 4000 आणि 23-24मध्ये आयात वाढवलेली आहे ती 4700 लक्ष गाठी किंवा बेल्स त्याला म्हणूया आपण. आता या याच्यामध्ये निर्यात जी आहे, निर्यात 2040 लाख बेल्स असं हे झालेलं आहे. या सगळ्यांचा जो परिणाम आहे तो काय होईल, तो बाजारभावावर होऊ शकतो.
2024-25मध्ये जागतिक उत्पादन जे 1203 लक्ष गाठीपर्यंत लक्ष गाठी किंवा बेल्सपर्यंत गाठण्याचा जो अंदाज आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. एकूणच गेल्या महिन्यात आर्थिक दृष्टिकोन सुधारला असूनही 24-25 या विपणन वर्षासाठी जागतिक कापसाच्या मागणीचा दृष्टिकोन काहीसा नकारात्मक आहे. कापसाची मागणी घटलेली आहे. देशात गेल्या वर्षाच्या तुलनेत 23-24मध्ये राष्ट्रीय आयात आणि निर्यातीत वाढ झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत आयात आणि निर्यातीमध्ये सरासरी 6% वाढीसह जागतिक स्तरावर हाच कल दिसून येत आहे. सरकारने 31 डिसेंबर 2025पर्यंत 11% आयात शुल्क निलंबित करण्याची घोषणा केली आहे. म्हणजे कापसावरचं आयात शुल्क काढून टाकलेलं आहे. आता आयात शुल्क काढल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो? ते स्वाभाविकपणे कापूस जास्त प्रमाणात आपल्याकडे येतो आणि बाहेरचा कापूस आपल्याकडे आला की आपल्या कापसाच्या किमती कमी होतात. निर्यात जेव्हा वाढते आणि आयात कमी होते किंवा शून्य होते, निर्यातीवर सवलती दिल्या जातात आणि आयातीवर मात्र निर्बंध घातले जातात. त्यावेळेस आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी मालाला बऱ्यापैकी बाजारभाव मिळतो, त्या बाजारभावाला न्याय मिळतो. पण ही जी धोरणं आहेत याच्या संदर्भात विजय जावंधिया यांनी हे चर्चा केलेली आहे, तरी पण त्याचाही फटका बसत आहे. त्यामुळे मी प्रत्येक याच्यात सांगत असतो की या संदर्भात तुम्ही तुमच्या पणन मंडळाला, बाजार समितीला, त्या सगळ्या बाजार व्यवस्थेला आणि गव्हर्नमेंटला प्रश्न विचारा की हे धोरण कोणासाठी नक्की आपण करत आहात, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी की आणखी कुठल्या उद्योजकांसाठी, कोणाचं व्यावसायिक व्यापारी त्यांचं भलं व्हावं त्यासाठी. ठीक आहे. आता भारताचं कापसाचं उत्पादन यंदा जे होणार आहे 24-25मध्ये ते संभाव्य जे आहे 315 लाख बेल्स असं धरलेलं आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्राचं उत्पादन जे आहे 24-25मध्ये ते मागच्या वर्षीपेक्षा वाढणारे 92.32 लाख गाठी असं ते होणार. आता जो ज्याचं तुम्ही आवर्जून वाट बघत आहात त्याविषयीची आपण माहिती घेऊया. मागील 3 वर्षाच्या अकोला बाजारातील कापसाच्या डिसेंबर महिन्यातील सरासरीच्या किमती इथं दिलेल्या आहे आणि त्यानंतरचा आत्ता या महिन्याचा अंदाज आपण बघूया. डिसेंबर 22मध्ये 8,449 रुपये प्रति क्विंटल होते. डिसेंबर 23मध्ये तो एकदम घसरून 6,911 प्रति क्विंटल आला. डिसेंबर 24मध्ये थोडीशी वाढ होऊन 7,175 आला. आता खरीप हंगाम 25-26साठी मध्यम धाग्याच्या कापूस पिकाची किमान आधारभूत किंमत MSP किंवा हमी भाव जो आहे तो 7710 म्हणजे 7,710 प्रति क्विंटल इतका जाहीर करण्यात आलेला आहे.
आता याच्यावरनं येणाऱ्या काळामध्ये जो अंदाज वर्तवला आहे, डिसेंबर 2025 या कालावधीसाठी कापसाच्या किमती अंदाजे सरासरी 7,110 ते 7,615 रुपये प्रति क्विंटल राहतील. म्हणजे ते थोड्याशा हमीभावापर्यंत पोहोचतील, पण हमीभाव ओलांडतीलच असं नाही. याचं कारण आपली आयात वाढलेली आहे. याच्यावरनं तुम्हाला कल्पना येईल. आता आपण काय करणार आहोत, कापसाचे, सोयाबीन, मका याचे दैनंदिन बाजारभाव, आठवड्याचे तेजीमंदी रिपोर्ट हे पण नियमित बघणार आहोत. तुम्हाला आणखी काही या व्यतिरिक्त काही मागणी असेल की तुम्हाला काही माहिती हवी असेल कपाशी, सोयाबीन, तूर, हरभरा किंवा मका या संदर्भात, तर मला जरूर इथे कमेंटमध्ये हे नोंदवा. यंदा तुम्हाला कापसाला काय बाजारभाव मिळाला, CCIकडे तुम्ही नोंदणी केली होती का आणि तो विकला आहे का, तेही जरूर कळवा. या संदर्भात पुढील माहिती घेऊन आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.